नमस्कार मित्रांनो, पालघर देशातील सर्वात मोठ्या औद्योगिक क्षेत्रांपैकी एक असलेल्या तारापूर बोईसर एमआयडीसी मध्ये अपघाताच्या वाढत्या संख्येमुळे कामगारांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. गेल्या पाच वर्षात येथे एक्क्याण्णव औद्योगिक दुर्घटना घडल्या असून त्यात अठ्ठेचाळीस कामगारांना प्राण गमावे लागले आहेत आणि नव्वदहून अधिक गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताचे कारण आग, वायू गळती आणि स्फोटांसारख्या घटनेमध्ये वाढ झाली आहे. बहुतांश कारखाने रासायनिक औषध, वस्त्रोद्योग आणि स्टील उद्योगांशी संबंधित आहेत, जे उच्च जोखमीचे मानले जातात. दुर्घटनेची कारणे औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य विभागाच्या मते मानवी निष्काळजीपणा, यांत्रिक बिघाड, अपुरे प्रशिक्षण आणि असुरक्षित कार्यपद्धती ही अपघाताची प्रमुख कारणे आहेत. या वाढत्या घटनेमुळे औद्योगिक प्रगतीसोबतच कामगारांच्या सुरक्षिततेची मोठी चिंता निर्माण झाली आहे. या गंभीर प्रश्नाकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या कारखान्यांवर फौजदारी कारवाई केली जात आहे आणि दोन वर्षात सोळाहून अधिक प्रशिक्षण कार्यक्रमही झाले आहेत. मात्र सुरक्षा सुधारली नाही तर तर औद्योगिक क्षेत्र विकासाऐवजी विनाशाचे केंद्र बनू शकते, अशी नागरिकांची चिंता आहे.